नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये तुम्हाला तर माहितीच असेल की शशांक आणि अपूर्वाचा दोघांचाही तलाक झालेला आहे. यानंतर अपूर्वा तिच्या घरी निघून जाते, पण रात्री तिला कानेटकर कुटुंबाची तसेच शशांकची खूप आठवण येते. तिला करमतच नसतं, त्यामुळे ती कोणाला न सांगता कानेटकरांच्या घरी रात्री येते आणि तिथं रात्रभर राहिल्यानंतर मग ती पुन्हा घरी जाते. पण मित्रांनो, आता अपूर्वाला एक अजून खूप मोठा धक्का बसलेला आहे. झाले असे की अपूर्वा घरी गेल्यानंतर तिकडे डॉक्टर कौशिक आणि अपूर्वाच्या आतीचं बोलणं चालू असतं. बोलणं चालू असताना तो शशांकविषयी खूप वाईट बोलत असतो. या शशांकला एक वर्ष झालं आहे, परंतु अजून तो माझ्या मुलीला समजू शकला नाही. माझ्या मुलीला त्याने कायम त्रास दिला आहे. खरं तर त्याचीच योग्यता नाही आहे माझ्या मुलीशी लग्न करण्याची. हे सगळं अपूर्वा ऐकते आणि कौशिकला बोलते की बाबा, हे काय बोलतोयस तू, खडूस इतका पण वाईट नाही आहे. यानंतर कौशिक अपूर्वाच्या आतीला बोलतो की हे बघ, ही आहे लग्नाची पत्रिका. अपूर्वाचं ज्या मुलाशी लग्न मी ठरवलं आहे त्याची पत्रिकासुद्धा मी छापलेली आहे आणि ती पत्रिका कौशिक तिला दाखवतो. हे सगळं इतक्या लवकर होताना पाहून अपूर्वा खूप घाबरते आणि समोर आतीच्या हातात पत्रिका पाहून तिला खूपच धक्का बसतो. तिला काय बोलावं आणि काय नाही तेच कळत नाही. आणि इथेच हा प्रोमो संपवलेला आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.